राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यवतमाळच्या दौऱ्यावर येत असून ते सकाळी अकरा वाजता दरम्यान यवतमाळमध्ये दाखल होणार आहे. यवतमाळ येथे आ- आ- आयोजित कार्यक्रमाला हजेरी लावणार आहे. दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या कार्यक्रमास यावरती प्रथमच राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis उपस्थित राहणार आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय जयंतीच्या निमित्ताने सकाळी अकरा वाजता यवतमाळच्या जाम रोडवरील बोरी नागपूर तुळजापूर महामार्ग महामार्गालगत हॉटेल the Venetian लॉनवर त्यांचं जाहीर कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमादरम्यान अ, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड आणि राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके व माजी मंत्री मदन येरावार यासह असंख्य अ, आजी माजी पदाधिकाऱ्यांचा यावेळी अ, उपस्थिती राहणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यानंतर आज मुख्यमंत्री दुसऱ्यांदा अ, यवतमाळच्या दौऱ्यावर येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या काही घोषणा करतील का याकडे देखील शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.